राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी. होळी म्हटली म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य, कटाची आमटी, संपूर्ण स्वयंपाक. तर आज आपण नवशिक्यांसाठी पुरण न वाटता झटपट सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप पुरणपोळी कशी करावी ते पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. डाळ 2 पाण्याने धुवून घेऊ. एकीकडे मी 2 वाट्या पाणी गरम करून घेतलं आहे, ते या डाळीमध्ये घालून अर्धा तास आपण झाकून ठेवू. या गरम पाण्यामुळे डाळ लवकर भिजते. डाळ जितकी भिजेल पुरण तितकंच सॉफ्ट होतं. साधारण अर्धा ते पाऊण तास झाला आहे. डाळ पाहू, डाळ भिजून फुगली आहे, बऱ्यापैकी मऊ पण झालेली आहे. डाळ कुकरमध्ये घालून 2 वाट्या पाणी घालू. पुरणाला पिवळा रंग येण्यासाठी पाव टीस्पून हळद घालू आणि पाव टीस्पून आपण यामध्ये सुंठ घालू व कुकर बंद करून मीडियम गॅसवर एक शिट्टी होऊ देऊ आणि गॅस लो करून 5 ते 6 शिट्ट्या होऊ देऊ. 5-6 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करूया. कुकर गार होतोय तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊ. त्यासाठी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी कणिक घेतली आहे. दोघी चाळून घेतले आहे. पोहे खायचा अर्धा चमचा मीठ घालू, पाव चमचा हळद घालू आणि 2 ते 3 चमचे आपण तेलाचं मोहन घालून सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कणिक आणि मैद्याला तेल आणि मीठ व्यवस्थित चोळल्या गेले पाहिजे. अशा प्रकारे साधारण आपण 1 ते 1.5 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडं थोडंसं पाणी घालून सैल कणिक मळून घेऊ. पोळ्यांची जी आपण कणिक मळतो त्यापेक्षा आपल्याला थोडी सैल कणिक मळायची आहे. सैल कणकेमुळे पोळ्या खूप छान होतात. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालावे व कणिक एकसारखी करून घेऊ. जर कणिक घट्ट मळली तर पुरणपोळ्या व्यवस्थित होत नाही आणि पुरणपोळ्यांना तडे जातात, क्रॅक जातात. थोडंसं तेल घेऊन हाताने पसरवून घेऊ आणि कणकेला व्यवस्थित सगळीकडे तेल लागेल अशा प्रकारे एकसारखी करून घेऊ. पुरण होतंय तोपर्यंत कणिक झाकून ठेवू. त्यासाठी स्टीलच्या डब्याला मी थोडंसं आतून तेल लावून घेतलं आहे आणि ते भांडं आपण कणकेवर ठेवू, म्हणजे कणिक त्या भांड्याला चिटकणार नाही. 15-20 मिनटं झाले आहे, कुकर पण गार झाला आहे. कुकर उघडू, डाळीमधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊ. याला कट म्हणतात. यापासून कटाची आमटी तयार करता येते. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. शिल्लक राहिलेली डाळ चांगली मॅश करून घेऊ. आपल्याला पुरण न वाटता पुरण बनवायचे आहे म्हणून मॅश व्यवस्थित करावे, जेणेकरून पुरणामध्ये डाळ्या नको राहायला. डाळ जर जास्त कोरडी वाटत असेल तर थोडंसं जे कटाचं आपण पाणी काढून ठेवलेलं आहे ते घातलं तरी चालेल. डाळ 3-4 मिनटं आपण मॅश करून घेऊ. डाळ पाहू, थोडीशी रवाळ वाटते आहे, अजून मॅश करू. हे बघा, मस्त मऊसूत झालेली आहे. साधारण मी 5 ते 6 मिनटं ही डाळ मॅश केलेली आहे.
यातली थोडी डाळ कटाच्या आमटीसाठी काढून ठेवू. आता ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्या वाटीने पाऊण वाटी आपण साखर घेऊ, कारण आपण कटाच्या आमटीसाठी थोडीशी पुरणाची डाळ काढलेली आहे. ही साखर आता या डाळीमध्ये घालू आणि थोडासा गूळ घालू, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता पुरण शिजवून घेऊ. आधी पुरण थोडंसं पातळ होतं आणि जसं जसं पुरण शिजायला लागतं तसं तसं ते घट्ट होतं. साधारण 5 ते 6 मिनटं झालेले आहे आणि पुरण घट्ट झालेलं आहे. 8-9 मिनटं होत आलेले आहे. पुरण बऱ्यापैकी शिजलेलं आहे. पुरण अजून परफेक्ट शिजलेलं नाही आहे जसं आपल्याला हवं आहे. आपण परफेक्ट पुरण शिजण्यासाठी, पुरण शिजलं आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी मी आपल्याला एक एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. पुरणामध्ये पळी उभी केली असता ही खाली पडते, म्हणजे अजून आपलं पुरण परफेक्ट झालेलं नाही आहे. थोडं अजून शिजवून घेऊ. पुरण बऱ्यापैकी होत आलेलं आहे. आता यामध्ये आपण जायफळ आणि वेलची पूड घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामुळे पुरणाला खूप छान चव येते. तर हे बघा, अशा प्रकारे पुरणाचा गोळा तयार होत आहे. पुन्हा यामध्ये पळी उभी करून बघू, चेक करू पुरण परफेक्ट तयार झालं आहे किंवा नाही. तर अजूनही पळी उभी राहत नाही आहे, म्हणजे थोडं पुरण अजून शिजवावं लागेल. तर इथे आपलं पुरण शिजून तयार आहे. हे बघा, इथे मी पळी उभी केली आहे अशा प्रकारे, तर ही उभी आहे, खाली पडत नाही आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे, एकदम परफेक्ट पुरण बनून तयार आहे. गॅस बंद करूया. तर पुरण एकदम परफेक्ट होण्याची ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. मिक्सर न वापरता, पुरणाची जाळी न वापरता, कुठलंही यंत्र न वापरता एकदम परफेक्ट मऊसूत पुरण बनून तयार आहे. पुरण झालेलं आहे. कणिक पाहू, एकदम छान मस्त सेट झालेली आहे. आता पुरणपोळी करूया. त्यासाठी इथे मी तयार पुरण घेतलेलं आहे, भिजलेली कणिक, साजूक तूप आणि लावण्यासाठी मैदा घेतलेला आहे. पोळ्या करण्यापूर्वी हाताला आपण थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे जी कणिक आहे ती हाताला चिटकणार नाही. हव्या त्या आकाराची आपण कणिक काढून घेऊ. जनरली पुरणपोळीसाठी नियम असा असतो, 80% पुरण आणि 20% कणिक. आता ह्या गोळ्याला गोल करून घेऊ, त्यानंतर मैदा लावू. आता याची पारी लाटून घेऊ किंवा हाताने अशा प्रकारे गोल केलं तरी चालेल आणि वाटीसारखं करून घेऊ. त्यानंतर तयार केलेला जो पुरणाचा गोळा आहे तो घेऊ आणि अशा प्रकारे प्रेस करत जाऊ, म्हणजे जी कणिक आहे ती वर येते आणि पुरणाचा गोळा आतमध्ये जाईल.
त्यानंतर सगळीकडे अशा प्रकारे वर घेऊन आपण एकत्र करून घेऊ. जर हाताला कणिक चिटकत असेल तर थोडासा मैदा लावून घेऊ, कणिक चिटकणार नाही. आणि जी एक्स्ट्रा कणिक आहे ती काढून घेऊ. प्रेस करून असं व्यवस्थित गोल करून घेऊ, पेढ्यासारखा आकार देऊ. पोळपाटावर थोडासा मैदा घालू आणि याची पोळी लाटून घेऊ. आपल्याला व्यवस्थित गोल फिरवत फिरवत पोळी लाटायची आहे. थोडासा मैदा घालू. त्यानंतर चारीकडून सगळीकडे पुरण पसरल्या गेलं पाहिजे अशा प्रकारे पोळी लाटून घेऊ. तर इथे पुरणपोळी लाटून झाली आहे. एकीकडे मी गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. तव्यावर थोडंसं साजूक तूप लावून घेऊ, म्हणजे पुरणपोळी चिटकणार नाही. आता लाटलेली पुरणपोळी अलगद हाताने अशा प्रकारे हातावर घेऊन तव्यावर घालू. तव्यावर पोळी होते तोपर्यंत आपण दुसऱ्या पोळीची तयारी करू. आता इथे आपण बघू शकता पुरणपोळीला थोडे थोडे बुडबुडे आलेले आहे. या स्टेजवर आपण साईड चेंज करूया. दुसरी पोळीची सेम प्रोसेसने पारी करून पुरण भरून चारीकडून कडे वर करून एक्स्ट्रा कणिक काढून घेऊ आणि अशा प्रकारे आपण पेढा तयार करून घेऊ. पुरणपोळी थोडीशी फुललेली आहे. आता आपण साजूक तूप लावू. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर पुरणपोळीची साईड चेंज करू. पुरणपोळीला साजूक तूप लावू. पुन्हा साईड चेंज करू. बघा किती छान टम्म फुलली आहे. आलटून पालटून दोन्ही बाजूंनी पुरणपोळी खमंग भाजून घेणार आहोत. आता तयार पुरणपोळी ताटात काढून घेऊ. ताटामध्ये मी एक केळीचं पान घेतलेलं आहे, त्यावरती पोळी काढून घेऊ. याच प्रकारे दुसरी पोळी लाटून घेऊ. पोळी लाटताना आधी कडे लाटावे, नंतर मध्यभाग लाटावा, म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरल्या जाते. तर अशा प्रकारे आपण सगळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहोत. साधारण एक वाटीमध्ये 10 पोळ्या बनून तयार होतात. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही अशा प्रकारे पुरण न वाटता कमी मेहनतीत या होळीला अशा प्रकारे पुरणपोळी नक्की करून बघा. तर अगदी साध्या सोप्या टिप्स आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.